सन्माननीय आमचे नेते राहुलजी गांधी उद्या येत आहेत. 11 वाजताची सभा आहे, एखाद तास पुढे मागे होऊ शकेल, पण सभा नक्की होते आहे. या ठिकाणी राहुलजी मागच्या वेळेला 2009मध्ये आले होते आणि आता आमचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बळवंतदादा वानखडे यांच्या प्रचारासाठी ते येत आहेत. ते येत आहेत म्हणजे सिग्नल आहे की सीट पण येते आहे. आणि आपण बघा, कालची पण सभा छान झाली. आदरणीय शरद पवार साहेबांनी सगळ्यांची माफी मागितली की मागच्या वेळेला जो उमेदवार दिला तुम्ही सगळ्यांनी निवडून, त्यांच्या सांगण्यावरनं आम्ही निवडून दिला. तर आणि उद्धव साहेबांनी पण इथे अतिशय सुंदर वक्तव्य केले. आणि रणनीती काय सांगायची, काम करतो आम्ही पाचही वर्ष. आमदार बळवंत वानखडे हे ग्रामपंचायतच्या सरपंचापासून ते जिल्हा परिषद, APMC, बँकेचे डायरेक्टर, आमदार आणि आता खासदारकीला उभे आहे. अशी व्यक्ती आहे की ज्याला ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये काम कसे करायचे, जनतेचे प्रश्न कसे आहेत हे सगळं त्यांना माहिती आहेत. आणि म्हणून जनतेचा कल, अमरावतीचा कल हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे आहे.
कुठे सभा होणार आहे आणि काय नियोजन आहे?
परतवाड्याला आहे सभा, मेळघाटाच्या पायथ्याशी सभा त्या ठिकाणी आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे.